ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाटणे फाट्यावर बहुजन क्रांती सामाजिक संघटनेच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे बहुजन क्रांती सामाजिक संघटनेचा भव्य व ऐतिहासिक मेळावा प्रचंड उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शाहीर मधुकर कांबळे गवसे हे होते.
मेळाव्याच्या सुरुवातीला संस्थापक व प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गुंडराव कांबळे यांनी प्रास्ताविक करताना फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे महत्त्व अधोरेखित केलं. फुले यांनी शिक्षणाचे दरवाजे उघडले, शाहू महाराजांनी सामाजिक न्यायाची अंमलबजावणी केली आणि डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाद्वारे समानतेचा अधिकार दिला. आजच्या न्यायाविरुद्ध लढताना हाच विचार आपला मार्गदर्शक दीपस्तंभ आहे, असे ते म्हणाले. यानंतर बहुजन संघटक पी डी सरवदे यांनी संघटनेच्या ध्येय धोरणाचा आढावा घेतला. स्वागत संघटनेचे कार्याध्यक्ष भिकाजीराव कांबळे भोगोलीकर यांनी केलं. बैठकीत सरपंच अनंत कांबळे, राजू कांबळे, सुधीर कांबळे, सहदेव कांबळे, दीपक आडूरकर, महादेव कांबळे, लखन कांबळे, संदीप कांबळे, बबन माने यांनी स्मशानभूमीचा प्रश्न, जातीचा दाखला, शिष्यवृत्तीतील अडचणी, घरकुल योजना, विद्यार्थी महिला मेळावे, संघटनेची वाटचाल या महत्त्वाच्या मुद्द्यावर मनोगते व्यक्त केली. या मेळाव्यात तालुक्यातील विविध गावातून आलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विचारपीठावर भिकाजीराव कांबळे भोगुलीकर, गंगाराम शिंदे, सखाराम कांबळे, संदीप यादव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. आभार पांडुरंग कांबळे यांनी मानले. सूत्रसंचालन दीपक माने यांनी केलं. यावेळी फुले शाहू आंबेडकरी विचारधारा व भारतीय संविधान प्रमाण मानून एकनिष्ठपणे संघटनेचे काम करण्याची शपथ घेण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.